Hello friends, exam guide या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण भूगोल या विषयाचा भाग दोन पाहणार आहोत. जर तुम्ही भाग पहिला पाहिला नसेल तर तो पाहून घ्या, नंतर दुसरा भाग पहा. या विषयामध्ये परीक्षेच्या ओरिएंटेड अगदी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या काही आमच्या लिंक आहेत त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत जातील. तर चला तर मग आज आपण भूगोल या विषयाचा भाग दोन पाहू. तर पहिला प्रश्न आहे, चहाची लागवड ही डॅडॅश या राज्यात प्रथम झाली. चहाची लागवड ही आसाम या राज्यामध्ये सर्वात अगोदर झाली आणि या ठिकाणी सर्वात चहाचे उत्पादन घेतले जाते. प्रश्न दुसरा, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ डॅडॅश येथे आहे. तर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ हे नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेक या ठिकाणी आहे. तर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ हे नागपूर जिल्ह्यात आहे. प्रश्न तिसरा, खजुराहो लेण्या खजुराहो कोणत्या राज्यात आहे? तर खजुराहो हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादक करणारे राज्य. भारतामध्ये सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य हे झारखंड आहे. या ठिकाणी सर्वाधिक तांब्याचे साठे जर म्हणलं तर राजस्थान राजस्थान या ठिकाणी पन्नास टक्के पन्नास टक्के साठे हे राजस्थानमध्ये आहेत. तर प्रश्न पाचवा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर डॅडॅश या नदीवर वसले आहे. तर जमशेद जमशेदपूर हे औद्योगिक शहर हे सुवर्णरेखा या नदीवर वसले आहे. प्रश्न सहावा, डॅडॅश हे राज्य तंबाखू उत्पादनामध्ये अग्रेसर आहे. तर तंबाखू उत्पादनामध्ये कर्नाटक हे आंध्र प्रदेश हे तंबाखू उत्पादनावर अग्रेसर राज्य आहे. प्रश्न सातवा, महाराष्ट्रात दगडी कोळसा कुठे सापडतो? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त दगडी साठा हा चंद्रपूर या ठिकाणी सापडतो.
तर सर्वाधिक साठे हे नागपूर व यवतमाळ या ठिकाणी पण सापडतात. भारतात आठवा प्रश्न, भारतातील पहिले साक्षर राज्य कोणते? तर भारतातील साक्षर राज्य हे केरळ आहे. केरळ या ठिकाणी त्र्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के साक्षरतेचे प्रमाण आहे. तर केरळमधीलच एर्नाकुलम जिल्हा हा शंभर टक्के साक्षर जिल्हा आहे. प्रश्न नववा, भाक्रा नांगल प्रकल्प हा डॅडॅश नदीवर आहे. भाक्रा नांगल प्रकल्प हा सतलज नदीवर आहे. सतलज नदीवर आहे. हा प्रकल्प चार राज्याचा मिळून बनलेला आहे. एक पंजाब, दुसरे हिमाचल प्रदेश, तिसरे राजस्थान व चौथे हरियाणा. या चार राज्याचा संयुक्त प्रकल्प म्हणून भाक्रा नांगल हा प्रकल्प ओळखला जातो. तर याची स्थापना आहे स्थापना आहे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भाक्रा नांगल प्रकल्पाची स्थापना झालेली आहे. तर प्रश्न दहावा, स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही कोणत्या सालामध्ये करण्यात आली? तर स्वातंत्र्यानंतरची पहिली जनगणना ही एकोणीसशे एकावन्नमध्ये करण्यात आली आणि ही स्वातंत्र्यानंतरची नववी जनगणना होत. स्वातंत्र्यानंतरची पहिली आणि एकूणमध्ये नववी जनगणना म्हणून ओळखली जाते. अकरा, भारतातील पहिली रेल्वे मुंबई ते डॅडॅश स्टेशन दरम्यान धावली. तर ठाणे, मुंबई ते ठाणे दरम्यान ही रेल्वे सोळा एप्रिल एकोणीसशे त्रेपन्नमध्ये धावली. तिची लांबी जर म्हणलं तर चौतीस किमी ही रेल्वे धावली. प्रश्न बारा, हिमालयाची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? हिमालयाची पूर्व पश्चिम लांबी ही चोवीसशे किमी आहे. प्रश्न तेरावा, महाराष्ट्रात मुंबईनंतर कोणत्या शहराची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? महाराष्ट्रानंतर महाराष्ट्रात मुंबईनंतर पुणे या जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त आहे. ही लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. नुसार पहिला जिल्हा म्हणला तर ठाणे, दोन नंबरचा पुणे आणि आता विचार केला तर ठाणे शहरमधून पालघर वेगळा झाल्यामुळे पुणे या जिल्हा एक नंबरला आला आहे. तर प्रश्न चौदावा, पृथ्वीच्या मध्यातून जाणाऱ्या काल्पनिक रेषेस डॅडॅस म्हणतात. पृथ्वीच्या मध्यातून जाणाऱ्या रेषेस विषुववृत्त असे म्हणतात. प्रश्न शेवटचा पंधरावा, अवकाशातील ताऱ्याच्या समूहाला डॅडॅस म्हणतात. अवकाशातील ताऱ्याच्या समूहास आकाशगंगा असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ जर नाही आवडला असला तर अनलाईक करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओमध्ये अपडेट करण्यास कल्पना येईल. तरी निवड.